अंबाजोगाई शहरामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शस्त्रपूजन आणि विजयादशमी उत्सवाचे आयोजन श्री शंकर महाराज वंजारी वसतिगृह मैदानावर करण्यात आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्ताने शहरातून शानदार पथसंचलनाचे हे आयोजन केलेले होते. या संचलनामध्ये सर्व स्तरातील नागरिक स्वयंसेवक सहभागी झाले होते. महाविद्यालयीन विद्यार्थी, व्यापारी, शिक्षक, नोकरदार, वकील, डॉक्टर, शेतकरी असे प्रत्येक गटातील स्वयंसेवक संघाच्या गणवेशामध्ये होते. शिस्तबद्ध घोषवादनावर स्वयंसेवक पथसंचलनात चालत होते. शहरांमध्ये नागरिक, प्रतिष्ठित व्यापारी व जनतेने या पथसंचलनाचे जोरदार स्वागत उत्स्फूर्तपणे कमानी उभारून, पुष्पवृष्टी करून, रांगोळ्याच्या माध्यमातून सुशोभीकरण करून केले. जनतेमध्येही यावेळी एक नवं चैतन्य आणि उत्साह दिसून आला. पथसंचलन कार्यक्रम स्थायी परत झाल्यानंतर माता भगिनी नागरिकांच्या प्रचंड सहभागाने संपूर्ण मैदान भरून गेले होते. या प्रसंगी मंचावर प्रमुख उपस्थिती व आशीर्वाद वचन देण्यासाठी मुकुंदराज संस्थान अंबाजोगाईचे अध्यक्ष हरिभक्त पारायणकार किशन महाराज पवार, परमपूजनीय शंभुलिंग शिवाचार्य महाराज, शिवाचार्य मठ तसेच प्रमुख वक्ते ॲडव्होकेट श्री आशिषजी जाधवर, प्रांत सद्भाव प्रमुख देवगिरी प्रांत, श्री जयप्रकाशजी तोष्णीवाल, माननीय जिल्हा संघचालक अंबाजोगाई, निवृत्ती दराडे, माननीय शहर संघचालक अंबाजोगाई हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शस्त्रपूजनही झाले. संघाच्या शिस्तबद्ध आणि सुनियोजित कार्यक्रमात प्रत्येक गोष्ट अतीव रेखीव पद्धतीने आयोजित केलेली होती. कार्यक्रमाला सूत्रसंचालक नसणे हे एका कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. सर्व गोष्टी ठरलेल्या क्रमाक्रमाने आपोआप होत आहेत असे वाटले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा कार्यवाह विपिन क्षीरसागर यांनी केले. 100 वर्षात केलेल्या संघ कार्याचा आढावा, त्यासोबतच शताब्दी वर्षात आयोजित केलेल्या कार्यक्रमांची रचना त्यांनी सर्वांसमोर मांडली. समाजातील प्रत्येक घटकाचे योगदान अधोरेखित करताना हृदयपूर्वक ऋणनिर्देश केले. हरिभक्त पारायणकार श्री किसन महाराजांचे आशीर्वचन अत्यंत भावूक करणारे होते. हा हिंदू समाज सुदृढ, संपन्न आणि शक्तिमान होताना दिसून येत आहे. आध्यात्मिक शक्ती आणि जनसंघटनांमधून राष्ट्र बलशाली होताना चारित्र्य संपन्न युवकांची निर्मिती संघातून होताना दिसते आहे. आपत्ती आणि उभारणी या दोन्ही वेळी संघ राष्ट्रभक्तीने प्रेरित युवक तयार करतो असे सांगून या विराट कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे भाग्य लाभले याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्रमुख वक्ते श्री आशिष जाधवर यांनी शताब्दी वर्षात संघ आणि समाज एकरूप होऊन राष्ट्र उभारणीत महत्त्वाची भूमिका असणार आहे हे सांगताच पंचपरिवर्तन हे भारताला विश्वगुरुपदी विराजित करतील यात कोणतीही शंका नाही अशी कथन केले त्यांनी.
आपल्या भारतीत्वाचा, हिंदुत्वाचा स्वबोध, आपल्या संघर्षाचा इतिहास, आपल्या खानपान परंपरा यापुढे डोळस पाहण्याची गरज नाही. केवळ स्वदेशी हा अंगाने नव्हे तर आपण कोण आहोत हे आपण समजून घेतले पाहिजे. आपले कुटुंब एक विचारी, एक संघ राहावे यासाठी कुटुंबातील एकमेकांचे संवाद वाढवण्याची गरजही त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली. कुटुंब संस्था हे आपले बलस्थान आहे. सामाजिक समरसता आपल्या वागण्यातून, कृतीतून, भावनेतून दिसावी आणि असावी. एकरक राष्ट्रप्रेमी समाजाची निर्मिती हेच संघाचे उद्दिष्ट आहे. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना निर्मित करताना जे भाव नागरिक म्हणून असावेत अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आणि मांडणी केली, ते आपल्या नागरी कर्तव्यातून आपल्याला प्रत्यक्षात जीवनात उतरवता आले पाहिजेत असे त्यांनी सांगितले. ज्या निसर्गाने आपल्याला भरभरून दिले त्या नैसर्गिक संपत्तीला आपण जपले पाहिजे. यासाठी पर्यावरण संरक्षण हा आपला स्वभाव असला पाहिजे, याचा पाचही बिंदूवर त्यांनी प्रकाश टाकला. या भारतमातेला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचे असेल, बलवान अर्थसंपन्न बनवायचे असेल तर स्वावलंबी स्वयंपूर्ण अशा व्यवस्था निर्मितीसाठी स्वदेशी, कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, नागरी शिष्टाचार आणि पर्यावरण संरक्षण या पाच गोष्टींचा स्वयंसेवकांनी तसेच सर्व नागरिकांनी आपल्या आयुष्यात अंतर्भाव करावा असे प्रतिपादन केले. त्यानंतर संघाच्या मातृभूमीच्या सशक्ततेसाठी परमेश्वराकडे केलेल्या भावपूर्ण प्रार्थनेने कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमस्थळी पंचपरिवर्तनावर आधारित प्रदर्शने लावण्यात आली होती. तसेच संघ समजून घेण्यासाठी आवश्यक अशा माहितीच्या पुस्तकांची विक्रीची सोय करण्यात आली होती. स्वदेशी या कार्य विभागाच्या वतीने नागरिकांना स्वदेशी आणि परदेशी वस्तूंची सूची देण्यात आली. या कार्यक्रमासाठी संघ स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले आणि नियोजनपूर्वक देखणा कार्यक्रम घडवून आला. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
विजयादशमी आणि शस्त्रपूजन उत्सव आहे. या निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पथसंचलन आत्ता निघालं होतं. शताब्दीच्या सगळ्या उत्साहामध्ये अंबेजोगाईमध्ये सुद्धा माता भगिनी आणि नागरिक हे सगळे मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. संघामध्ये शेवटी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम नसतो, म्हणून या कार्यक्रमासाठी ज्या सर्व व्यक्ती, संस्था यांनी मदत केली या सगळ्यांचं मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि त्यांनी असाच आपला राष्ट्रकार्यातला सहभाग चालू ठेवावा अशी त्यांना भारत मातेनं स्फूर्ती द्यावी ही प्रार्थना करतो. आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 1925 साली स्थापना होऊन आज 100 वर्ष, विजयादशमीच्या दिवशी 100 वर्ष पूर्ण झाले. मनुष्य जीवनात आणि राष्ट्र जीवनात जे जी क्षेत्र सगळी आहेत त्या सर्व क्षेत्रामध्ये कोणत्या पद्धतीनं काम केलं पाहिजे याचा आदर्श राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं घालून दिलेला आहे. व्यक्ती निर्माणातून राष्ट्र निर्माण, या राष्ट्र निर्माणाच्या माध्यमातून विश्व कल्याण, इतक्या व्यापक विचारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. एक एक गोष्टी राष्ट्रीय स्वयंसेवकामध्ये संघामध्ये उत्क्रांत होत गेल्या. मग पद्धती, रीतीनीती अशा अनेक गोष्टी संघामध्ये विकसित होत गेल्या. सुरुवातीच्या काळामध्ये समाजाकडून, अनेक लोकांकडून, सत्ताधाऱ्यांकडून कमालीची उपेक्षा, काहीतरी एकत्र येऊन करतायत यांनी कुठं राष्ट्राचं भलं होत असतं का, अशा प्रकारची भावना. ते होऊनही काम पूर्ण होतंय, पुढे पुढे सरकतंय हे पाहिल्यानंतर कट्टर विरोध, संपवण्याची भाषा, अनेक वेळा शासकीय कायद्यांचा वापर करून आपला विरोध प्रगट झाला आणि त्यानंतर हळूहळू विचाराला मान्यता प्राप्त होणं हे घडलं. आणि ह्या तीन टप्प्यानंतर आज ज्या टप्प्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे हा अनुकूलतेचा कालखंड आहे, हा मान्यतेचा कालखंड आहे. आणि सर्व समाजाला आता जर कोण काय करू शकत असेल, या देशाचा असेल, मानव जातीचा असेल, हे भलं करण्याची क्षमता फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये आहे. आणि म्हणून संघाकडे सगळा देश, एवढा देशच नव्हे तर सगळं विश्व सुद्धा आशेनं पाहत आहे. हा सगळ्या एका संघटनेचा 100 वर्षांचा प्रवास आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं साजरा करत असताना एक विशेष आनंदाची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. साधारणपणे अंबाजोगाईमध्ये 1935 साली संघ आला असं ज्येष्ठ स्वयंसेवक सांगतात आणि आज अंबाजोगाईमध्ये सुद्धा जवळपास 90 वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला येऊन झालेली आहेत. त्या त्या पद्धतीच्या सगळ्या रचना, दरवेळेस होणारे बदल या सगळ्याला अनुसरून वस्ती रचना, मग मंडल रचना, अशी सगळी संघामध्ये रचना असते. आणि प्रत्येक मंडल आणि प्रत्येक वस्तीपर्यंत या शताब्दी निमित्त पोहोचायचा आपला सगळ्यांचा निर्धार आहे. म्हणून आपला अंबाजोगाई हा शासकीय दृष्ट्या बीड जिल्ह्याचा भाग असला तरी 5 शासकीय तालुक्यांचा मिळून हा अंबाजोगाई जिल्हा आहे. या अंबाजोगाई जिल्ह्यामध्ये 43 वस्ती आणि 49 उपखंड अशी संघाने रचना केलेली आहे. अशा 92 स्थानांपैकी 75 स्थानांमध्ये आपण गुरुपूजनाचे उत्सव गेल्या वर्षी घेतले आणि आज या विजयादशमीच्या उत्सवासाठी आपण सगळे त्या प्रयत्नातून एकत्र आलेलो आहोत. संकल्पपत्र वितरण केलं, त्यानंतर गुरुपूजन उत्सव झाला. येणाऱ्या शताब्दी वर्षामध्ये सुद्धा अनेक उपक्रम आपल्या सगळ्यांच्या साथीने करायचे आहेत. अंबेजोगाई शहराचं जर म्हणाल तर अंबाजोगाई शहराची आपण रचना 21 वस्तींमध्ये केलेली आहे आणि ह्या 21 वस्ती दोन नगरांमध्ये, योगेश्वरी नगर आणि खोलेश्वर नगर अशा दोन नगरांमध्ये विभागलेलं आहे अंबाजोगाई शहर आणि एकूण 21 वस्ती आहेत. या सर्व वस्तींमध्ये संघाचं कुठलं ना कुठलं एक एकक, मग ती शाखा असेल किंवा आठवड्यातून एकदा येणारं साप्ताहिक मिलन असेल किंवा महिन्यातून एकदा एकत्र येणारं संघ मंडळी असेल, अशा सगळ्या प्रकारचं कुठलं ना कुठलं एकक या सगळ्या आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये संघ शताब्दीच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम आणि उपक्रम आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, विजयादशमीच्या निमित्तानं चिरविजयाचा संकल्प करण्यासाठी आपण इथे जमलेले आहोत. आपण सर्वजण या कार्यक्रमानंतर एक नवीन स्फूर्ती घेऊन आपापल्या घरी जाऊ आणि येणाऱ्या शताब्दीमध्ये जे काम आपल्या वाट्याला येईल, या राष्ट्राच्या निर्मितीमध्ये जे काय आपल्याला योगदान देता येईल त्यामध्ये आपण सगळे सहभागी होऊ अशी प्रार्थना करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.
अंबाजोगाई शहराचे माननीय तालुका संघचालक श्री निवृत्तीजी दराडे, उपस्थित मातृशक्ती, सज्जन वृंद आणि आत्मीय स्वयंसेवक बंधूंनो, स्वामी विवेकानंदांचा जगभर प्रवास झाला आणि अमेरिकेतलं त्यांचं ते गाजलेलं भाषण, जिथं त्यांनी तिथं उभं राहून brothers and sisters of America असं म्हटलं आणि भारताची संस्कृती, एक हिंदू विचार काय असू शकतो हा त्यांनी जगासमोर मांडला. आणि याच्यानंतर स्वामीजी जेव्हा भारतात परत आलेले होते, दक्षिणेतल्या तटावरती त्यांचं स्वागत झालं. युवकांची एक टोळी, म्हणजे 50-60 तरुण, म्हणजे सगळे स्वामीजींना भेटायलासाठी उत्सुक होते, पण 50-60 जण पुढे जाऊन त्यांच्याशी चर्चा करू लागले. म्हणजे की एवढं जग जर तुमच्या शब्दामुळे एवढं मोहित झालंय, मग आपण देशाला स्वतंत्र ताबडतोब करायला पाहिजे, ते करू शकतो. पण हे राष्ट्र, हा देश स्वतंत्र कधीच नव्हता असं नाही.
म्हणजे 1906-7 मधलं स्वामीजींचं बोलणं होतं. हा देश, हे राष्ट्र स्वतंत्र कधीच नव्हतं असं नाही, परंतु ते पारतंत्र्यात गेलं. उद्या देश स्वतंत्र झाल्यानंतर हा देश पुन्हा पारतंत्र्यात जाणार नाही याची काळजी करण्यासारखी परिस्थिती नाही का? ती जबाबदारी कोण घेणार? असा एक विचार स्वामी विवेकानंदांनी त्यावेळी मांडलेला होता. एकूणच भारताचं, ह्या भारतभूमीचं एक इतिहास पाहिला, जसं जसं स्वामीजी म्हणाले होते, हा देश कधीच स्वतंत्र नव्हता असं नाही, परंतु आमच्यावर आक्रमण झाली. म्हणजे संविधान सभेमध्ये ज्या वेळेला संविधान लिहून पूर्ण झालं होतं आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान सभेतलं त्यांचं शेवटचं भाषण केलं, त्या भाषणात बाबासाहेब असं म्हणाले होते, मी त्यांचा मराठी अनुवाद सांगतो, की हा देश स्वतंत्र नव्हता असं नाही, परंतु हा पारतंत्र्यात गेला, कारण इथलेच काही मंडळी होती ज्यांनी इथं फूट पाडली. मोहम्मद घोरी ज्यावेळी चालून आला त्यावेळी इथं कुठेतरी जयचंद होता. ज्या वेळेला अनेक आक्रमणं, इस्लामिक आक्रमणं महाराष्ट्रात होत होती आणि छत्रपती शिवाजी महाराज हिंदूंच्या मुक्ततेसाठी लढत होते, त्यावेळी इथलेच काही सरदार हे मुघलांना मिळाले होते. पुन्हा हा देश पारतंत्र्यात जाणार नाही ना, ही वक्तव्य संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणात बाबासाहेबांनी केलं. म्हणजे भारताच्या इतिहासातल्या सर्व धुरणांसमोर हे होतं, ज्यांनी भारताचा विचार केला की देश पारतंत्र्यात पुन्हा जाऊ शकतो आणि त्याच्याबद्दलचं चिंतन व्हायला पाहिजे. हे चिंतन जे होतं हे पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जीवनाचा भाग बनलं होतं. ते चिंतन त्यांचं जीवन बनलं होतं. डॉक्टरांच्या बालपणीच्या अनेक कथा माहिती आहेत, स्वयंसेवकांना त्या अनेक वेळेला वाचल्या आहेत, बौद्धिकामध्ये ऐकलेल्या आहेत. परंतु मग काय करायला पाहिजे जेणेकरून की जी एक चिंता 20 वर्ष आधी स्वामी विवेकानंदांनी व्यक्त केली होती आणि नंतर ती बाबासाहेबांच्याही भाषणात आलेली होती, पण मग याच्यासाठी हिंदू एकत्र यायला हवा तो फक्त कार्यक्रम उपक्रमांसाठी नसून तर तो रोज एकत्र यायला हवा. आणि मग एकत्र आलेला हिंदू ह्या भारताचं जे चिंतन करायचंय, भारताचा इतिहास पुनर्लेखन कसं करायचंय, पुनर्निर्माण कसं करायचंय, याचा विचार हिंदू एकत्र येऊन करेल. हा विचार करून 100 वर्षांपूर्वी म्हणजे 1925च्या विजयादशमीला नागपुरात काही मोजक्या बाल आणि किशोरवयीन मुलांना घेऊन त्या दिवशी पूजनीय डॉक्टरांनी संघ सुरू केला. आणि त्या संघाचा प्रवास आज इथपर्यंत आलाय. आज 100 वर्षां झाली आहेत संघाला. आणि हा दिवस आजचा म्हणजे संघाच्या कार्यपद्धतीमध्ये जे वेगवेगळे उत्सव साजरे होतात, भारतामध्ये जवळपास 7000 पेक्षा जास्त उत्सव हिंदूंचे असतील आणि मग 365 दिवसांच्या कॅलेंडरमध्ये ते कसे बसवणार, म्हणून संघाने जे 6 उत्सव आहेत त्यातला आजचा उत्सव, हा आजचा उत्सव आजच्या दिवशी हा विजयादशमी उत्सव आणि शस्त्रपूजनाचा उत्सव, आजचा शस्त्रपूजनाचा इथला कार्यक्रम तर अंबाजोगाई परिसरामध्ये मागच्या 90 वर्षांमध्ये जे संघाच्या अनेक स्वयंसेवकांनी समाजामध्ये मिसळून अनेक विचारांवरती आणि विषयांवरती काम केलं. म्हणजे भारतीय शिक्षण प्रसारक मंडळासारखं शिक्षण संस्था असेल किंवा दीनदयाळ बँकेसारखी बँक असेल, मग अंबाजोगाई शहर म्हणून, जिल्हा म्हणून आम्ही ह्या आलेल्या पंचसूत्रीचा हे जे 5 विषय संघ शताब्दी म्हणून आणतोय की आम्हाला आमचा बोध व्हावा, आम्ही कोण आहेत ओळखावं, आमचं कुटुंब टिकलं पाहिजे, आमचा व्यवहार समरसतापूर्वक असला पाहिजे, आम्ही पर्यावरणाचाही विचार करू आणि आम्ही नागरिकांचाही विचार करू. निश्चितपणे स्वयंसेवक हा विचार यशस्वीरित्या येत्या शताब्दी वर्षामध्ये समाजात घेऊन जातील याबद्दल तीळ मात्र शंका वाटत नाही.